दक्षिण भारतात प्रसिद्ध असलेल्या माळेगाव यात्रेला आज प्रारंभ झाला. दुपारी श्री खंडोबाची देवस्वारी निघाली. येळकोट येळकोट जय मल्हाराच्या गजरात बेल, भंडारा, खोबऱ्याची उधळण करीत लाखो भाविकांनी देवस्वारीचे दर्शन घेतले. माळेगाव येथील खंडोबाच्या यात्रेस पारंपरिक पद्धतीने सुरुवात झाल्यानंतर मुख्य रस्त्याने देवस्वारी निघाली. देवस्वारीचे विश्रामगृह येथे आगमन झाले होते. यावेळी पालखी दर्शनाला राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांची उपस्थिती होती. त्यांच्यासोबत आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, आमदार आनंदराव बोंढारकर, जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप माळोदे, जिल्हा ग्रामीण प्रकल्प संचालक डॉक्टर संजय तुबाकले, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य राजकुमार मुक्कावार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत मंजुषा कापसे, जिल्हा आरोग्य अधिकारी संगीता देशमुख, प्राथमिक शिक्षण अधिकारी सविता बिरगे, ग्रामीण पाणीपुरवठा अभियंता अमोल पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी नारायण मिसाळ, अमित राठोड, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर घुले, कृषी विकास अधिकारी सचिन कपाले, कार्यकारी अभियंता अशोक भोजराज, पंचायत समिती दशरथराव आडेराधो, सरपंच प्रतिनिधी हनुमंत हुलगंडे, ग्रामपंचायत अधिकारी BC Devkamble, ग्रामपंचायतचे पदाधिकारी व हजारो भाविकांची उपस्थिती होती. यावेळी पालखीचे मानकरी गणपतराव मल्हारराव नाईक रिसनगाव, गोविंदराव नागेशराव महाजन कुरुळा, व्यंकटराव मारुतराव पांडागळे शिराढोण, खुशालराव भगवानराव भोसीकर पानभोसी, गोविंदराव बाबाराव नाईकवाडे पानभोसी, पांडुरंग नारायण पाटील माळेगाव, मल्हारी रावसाहेब पाटील माळेगाव, विजयकुमार शंकरराव कनकदंडे आष्टूर व अंबादास खंडेराव जहागीरदार माळेगाव यांच्या देवस्थानाच्या वतीने मानाचा फेटा बांधून गौरव करण्यात आला. यावर्षी मंदिराकडे जाणारा रहदारीचा मुख्य रस्ता मोकळ्या केल्याने भाविकांना दर्शनासाठी सहज जाणे शक्य झाले आहे. याचबरोबर यावर्षी CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून अधिक सुरक्षितता घेतली जात आहे. तसेच प्लास्टिकमुक्त व कचरामुक्त होण्याच्या दृष्टीने जिल्हा परिषदेने उत्तम नियोजन केलेले आहे. पार्किंगची व्यवस्था, सुरक्षा व्यवस्था याबाबत योग्य ती खबरदारी घेण्यात येत आहे. यावेळी पालखी सोहळ्यात पारंपरिक वेशभूषा परिधान केलेले वाघ्या, मुरळी, वासुदेव पारंपरिक पद्धतीने कवड्यांच्या माळी, लांब हळदीच्या मळवट, हातपायावर चाबकाचे फटके मारत वाघ्या मुरळी सहभागी झाले होते. त्यांना पाहण्यासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. जिल्ह्यातील उत्साहात सहकार मंत्र्यासोबतच जिल्हाधिकारी अभिजित राऊत, सहकुटुंब सहभागी झाले होते. या यात्रेसाठी नांदेड जिल्हा परिषद, लोहा पंचायत समिती, माळेगाव ग्रामपंचायत मार्फत येणाऱ्या भाविकांसाठी मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. आजपासून सुरू झालेली ही यात्रा पुढे 5 तारखेपर्यंत सुरू राहणार असून या यात्रेतील शासकीय कार्यक्रम राष्ट्रीय दुखवट्यामुळे पुढे ढकलण्यात आलेला आहे. 2 जानेवारीपासून कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. देशभरातील भाविक या ठिकाणी पुढील काळात येणार असून पशुधनाचा मोठा बाजार या ठिकाणी या कालावधीत सुरू होतो. तसेच पशुधन संदर्भातील आवश्यक वस्तू विक्रीचेही मोठे दुकान या ठिकाणी मांडण्यात येतात. याशिवाय या यात्रेत येणाऱ्या भाविकांसाठी 2 जानेवारीला लावणी महोत्सव आयोजित करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील अनेक सुप्रसिद्ध लावणी कलाकार व त्यांचा चमू या ठिकाणी आपली कला सादर करणार आहेत. या यात्रेला कुलदैवतांची यात्रा समजणाऱ्या अनेक जमातीचे नागरिक आजपासून या ठिकाणी दाखल झाले आहेत. आपल्या पारंपरिक पेहरावात ते या ठिकाणी दाखल झाले आहेत. आजच्या यात्रेदरम्यान भारताच्या ग्रामीण भागातील अनेक कलांचे पालखी महोत्सव या दरम्यान नागरिकांनी याचे सादरीकरण केले. या यात्रेदरम्यान पोलीस विभागाचे चोख बंदोबस्त असून मोठ्या प्रमाणात पोलीस दल या ठिकाणी मुक्कामी कार्यरत आहे. नागरिकांनी कोणत्याही अपवादात्मक परिस्थितीमध्ये पोलिसांची मदत घ्यावी, असे जिल्हा प्रशासनाने स्पष्ट केले आहे. अशा महत्त्वपूर्ण बातम्या, सूचना, समाचार ऐकण्या आणि बघण्याकरिता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा HRD news channel.
म्हणजे काय असेल?
पाणी बॉटल 10 रुपये, चिकन बिर्याणी 50.
आहे, यंदा कशी असणार आहे यात्रा?
यात्रेची देवस्वारीची सुरुवात आज झालेली आहे आणि नित्यनियमाप्रमाणे
हे RTI खाली कर.
येळ अमावस्येच्या नंतरची ही यात्रा सुरू होत आहे.
अरे बोंब खाली कर RTI.
देशाचे माजी पंतप्रधान आदरणीय डॉक्टर मनमोहन सिंग साहेब यांच्या दुःखद निधनामुळे जो दुखवटा जाहीर झाला, त्यामुळं दुखवट्याचे सगळे दिवस सोडून उर्वरित काळामध्ये यात्रा पूर्ण होईल. परंतु आज परमेश्वराची आणि मानकऱ्याची पालखी असते, त्यामुळं ती पालखी नित्यनियमाप्रमाणे निघालेली आहे. बाकीचे सगळे कार्यक्रम 2 तारखेपासून या ठिकाणी होतील आणि यात्रा निश्चितपणानं अतिशय चांगल्या पद्धतीनं होईल.
विलासराव देशमुख यांच्या कार्यकाळात या यात्रेला राजाश्रय प्राप्त होता, मात्र आता त्यानंतर कोणी मुख्यमंत्री असतील किंवा महत्त्वाचे मंत्रिमंडळ असतील, इकडं कोणी फिरताना दिसत नाही, त्यामुळं राजाश्रय कमी झाला असं म्हणता येईल का?
नाही, असं नाही म्हणता येणार, परंतु आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं कुलदैवत खंडोबा आहे आणि आदरणीय दादासाहेब म्हणजे दगडोजीरावजी देशमुख साहेबापासून तर त्यांच्या वडिलापासून त्या यात्रेमध्ये त्यांना निमंत्रण असो का नसो नित्यनियमाने यायचे. खंडोबाच्या आशीर्वादाने विलासरावजी देशमुख साहेब अनेक काळ, माझ्या माहितीप्रमाणे 26 का 27 खात्याचे मंत्री ते होते आणि राज्याचे 8 वर्ष मुख्यमंत्री होते. त्याच्यामुळं सातत्यानं ती यायची आणि स्वाभाविक आहे की एखादा मोठा नेता जर येतो तर तिथे काहीतरी विकासाची सुरू होऊ शकते किंवा विकासाची वाटचाल होऊ शकते. या धर्तीवर त्यांनी मी 2004ला आमदार झाल्याच्या नंतर 5.5 कोटी रुपयाचा निधी पहिल्यांदा दिला आणि खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आणि या यात्रेच्या विकासाची खरी सुरुवात आदरणीय विलासराव देशमुख साहेबापासून झालेली आहे.
अर्थ खातं ज्यांच्याकडे आहे त्या पक्षामध्ये आपण आहात. यात्रेसाठी आता या 5 वर्षात काय मिळेल, काय अपेक्षा आहे?
नाही, अपेक्षा आहे. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना पण मी विनंती केली होती आणि आपल्याला आठवत असेल की मी 2014च्या टर्मला आमदार असताना फडणवीस साहेबांनी इथे येऊन घोषणा केली आणि 7.5 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी दिला. आणि आता योगायोगाने मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, अर्थ खात्याचे मंत्री आहेत, त्यामुळे दोघांकडेही प्रयत्न करून माळेगावच्या विकासासाठी मोठा निधी आणण्याचा माझा प्रयत्न आहे.
बस.
मी मनापासून शुभेच्छा देतो. आपली माळेगाव यात्रा म्हणजे दक्षिण भारतातली सर्वात मोठी यात्रा अशी म्हणून यात्रेची आपल्या ओळख आहे. या भागाचे आमदार आदरणीय आमचे प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या यात्रेचा या ठिकाणी सर्व पाहणी या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वामध्ये होत असते आणि अतिशय नियोजनबद्ध या यात्रेचं नियोजन या ठिकाणी होतंय. त्यासाठी सर्व भाविक भक्तांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि यात्रेकरांना या यात्रेचा खूप असा आनंद त्यांनी घ्यावा अशी त्यांना शुभेच्छा देतो.
खंडोबा संस्थानतर्फे यात्रेकरूंसाठी आपण दर्शनाची व्यवस्थित सुविधा केलेली आहे. त्याच्यामध्ये दर्शन झाल्याच्या नंतर आपण यात्रेकरूंसाठी आणि भाविकांसाठी जेवणाची व्यवस्था केली आहे. सकाळी 6 ते 9 नाश्ता देतो आणि 9 वाजल्यापासून पूर्ण जेवण देतो, वरण भात भाजी पोळी. ते रात्री 9 9:30पर्यंत देतो रात्री.
ही यात्रा किती दिवस चालत असते?
ही यात्रा तसे तर गर्दी, शासकीय यात्रा ही 5 ते 6 दिवस चालते, पण यात्रा ही कमीत कमी 15 दिवस ही पूर्ण गर्दी असते.
एकूण किती भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात?
रोज 50,000च्या पुढून भाविक भक्त येतात. आजची तर पालखीच्या दिवशी तर जास्त संख्या असते.